सुखी चालल्या संसाराची दारूच्या आहारी जाऊन केलेल्या दुर्दशा, घेतलेली उधारी परत न केल्यामुळे सावकारांच्या अत्याचाराला बळी पडलेल्या स्त्रीची कहाणी. एक लहान मुलगा दारामध्ये बसलेला असतो. आज लय उशीर झाला, पटपट जाऊ दे मला, नाहीतर माझं लेकरू वाट बघत असेल. बिचारा एकलाच हाय घरला, या मुडद्या काय ठिकाणी नसल घरला. लगबगीने घरी पोहोचते. लहान मूल, आई आई भूक लागतेय, काहीतरी खायला दे ना. तो अंकुदादा रोज कुरकुरे खातो, दे काही तरी. काय देऊ लेकरा तुला, काल तर दिला होता ना. रोज रोज नाही मागायचं, काहीतरी दे. काय हाय आपल्या घरात द्यायला? आणि ते नाय खायचं रोज रोज, ती मोठ्या लोकांची पोरं खातात. घरात जेवण आहे ते खा. नाय नाय, मला पाहिजे पाहिजे. रडत. मला कुरकुरे पाहिजे. गप्प बस रे बाप बेवडा, कसलीच काय त्याला पडली नाय. मी आपली राब राब राबते आणि तुमची कसंबसं पोट भरते. या खा, माझ्या अंगावर थोडंफार मांस उरलंय तो खा, म्हणजे तुमचं पण पोट भरल आणि मी पण कायमची सुटेन या नरकातून. असा पण तुमचा बाप बेवडा दिवसभर ढोसून असतो. कसली संसाराची काळजी नाय आणि त्यात हे घेतलेले कर्ज. त्या गुलामाचा नुसता पाठीतगादा. दोन घरची धुणी भांडी करते, त्यावर पैसे मिळतायत, त्यात काय करू मी, कुठून आणू रोजच तुम्हाला खायला? मुलं हा जोरात रडतो. आई मायेने कुरवाळत, ये माझ्या लेकरा. कुशीत बिलगत. नका रडू, तुमची ही माय जित्ती हाय तोपर्यंत नाय तुम्हाला उपाशी राहू देणार. करू दे तो मुडदा काय करतोय तो. तेवढ्यात प्यायलेल्या नवऱ्याची घरामध्ये एंट्री होते. ए लक्ष्मी, कुठं हाय? मी आलोय. हो या, तुमचीच वाट बघतंय. काय आरती करू तुमची? थोबाड फोडीन तुझा जास्त बोललीस तर. खाली पडतो. अहो नाय झेपत मग पिता कशाला एवढी? मी तुझ्या पैशाची पीत नाही, समजलं? चल मला भूक लागली, जेवायला ताट वाढ. अजून जेवण नाही झालं, घरात होतं तो बनवायचा ना जेवण. मी जेवण बनवून हाय, मी बनवू तुला कशाला आणलंय लग्न करून? यासाठीच ना, फुकट नाही आणली तुला, पैसे मोजून आणलंय तुला, समजलं? आणि मला सांगते होय, तुझ्या तर आता परत पडतो. हो, त्याच्यासाठीच आणलीत, म्हणून मी राब राब राबते आणि तुम्ही आयत्यावर तुकडे मोडताय. मला उलटी बोलतेस, तुझी एवढी हिंमत? घरात अजून काय मरत होतीस तुला काय कामधंदा नाय, चल जेवण वाढ. अहो समजतं का नाय तुम्ही? घरी लहान लेकरू हाय आणि आपल्याला गिळायला अन्न लागतो. त्यात तो कर्जवाला सारखे पैसे मागतो. मी एकटी कमावून किती घर चालवू? थोडी तुमची बी मदत झाली तर कशाला कुणापुढे हात पसरायला पाहिजे? कसं चांगला संसार चालला. कशाला उगाच कोणाची दगदग आणि जीवाला घोर पाहिजे? ए बाई, तुझा रामायण चालू नको करू. दे ती भाकरी इकडं आणि मला शहाणपण नको शिकवू, नायतर मारून टाकीन तुला इथे कायमची, समजलं? हो मारा, अगदी जीवनाशी मारा. मग मी तरी सुटेन. मग तुम्ही जीवनाचं रान करायला मोकळे. मग तुम्ही जीवनाचं रान करायला मोकळे. रागात उठून तिला मारायला सुरुवात करतो. जास्त बोलू नको, नाहीतर तुडवीन तुला अजून. पोरं आणि ती रडायला सुरुवात करतात. मला पैसे दे, मला दारू प्यायची हाय, माझी मगाशी घेतलेली उतरलेली अजून प्यायची हाय. बायको बोलते, कुठून आणू तुम्हाला रोजच्या रोजच पैसा? घरात खायला आणायला पैसा नाय, मग तुम्हाला दारूसाठी रोज रोज कुठून आणू मी पैसे सांगा? महिना झाला आता तो सावकार येईल पैसे मागायला. सकाळपासनं पोर खायला मागतात. कुणाकुणासाठी देऊ मी पैसे सांगा? मला माहीत नाही, पाहिजेत मला. पैसे हिसकून घेतो आणि दारू प्यायला निघून जातो. काय करावं या माणसाचं? सांगून समजत पण नाय आणि सुधारत पण नाय. चल पोरा, दोन घास खा, दुपार झालंय आणि झोप आता. उद्या. आणि दरवाजा बंद करते. अचानक दाराची कडी वाजते. कोण हाय? मी. कोण मी? कोण मी? मला तोंड वर करून विचारतेस? पैसे घेताना नाही विचार केला आणि आता कोण मी? अहो साहेब, तुम्ही हाय होय? मला वाटलं दुपारच्याला अचानक कोण आलं हाय म्हणून विचारलं. दरवाजा उघडते. या बसा ना साहेब. ते मुडदा कुठे गेला, घरात नाही वाटतो? साहेब काय सांगू. काय पण बोलू नको, मला माहीत आहे ना सगळं. म्हणून तर मी सगळे पैसे एकदम नाही मागत. पण नाय नाय करून अर्धे झाले बघा देऊन, बाकी आहेत ते दे हळूहळू, आपल्याला घाई नाय. नाही साहेब, लवकरच देईन तुमचे पैसे. साहेब, काम पण कमी हाय तेव्हा पैसे पण कमी भेटतात. एकटीच्या जीवावर समदं घर चालवावं लागतं साहेब. हो कळतो मला तुझी तळमळ. हा तुक्या असा बेवडा कामधंदा काय करत नाही. त्यांना थोडी मदत केली असती तर बरं झालं असतं तुला.
हो ना साहेब. साहेब, तुमच्या वलकीवर कुठं काम असेल तर बघा एकदा. काम भेटलं गं पण ह्यानं केलं पाहिजे ना. काम भेटेल गं पण ह्यानं केलं पाहिजे ना. ते पण खरं हाय साहेब. तरी पण बघा कुठं भेटेल तर. कसे नाही करतात ते बघते मी पण. हा काय माणूस सांगून समजत नाही की सुधारत नाही. काय करू मी सांगा तुम्हीच आता साहेब. आता तुझा नवरा, मी काय सांगणार? कशाला राहतेस त्यासोबत? दे की त्याला सोडून आणि जग तुझी तू मोकळी जिंदगी. कशाला उगाच पिंजऱ्यात अडकून राहिलीस? नाय साहेब, कुठं जाऊ मी आता? हेच माझं घर आणि हेच नरकातील जीवन आता. इथंच जगायचं आणि मरायचं. असा तर? पण ह्या नरकामधून बाहेर पडायला एक मार्ग आहे माझ्याकडे. माझं ऐकलंस तर चांगले दिवस येतील तुझे बघ. जमत असेल तर सांग मला. कसला मार्ग साहेब, सांगा, लय कंटाळा आलाय ह्या जीवनाचा. हो का? बघ, जर तुला वाटत असेल की हे उरलेले पैसे माफ करावं आणि चांगले दिवस यावे तर एक माझं काम करावं लागेल. तुला जमेल का ते? बघ. काय काम साहेब? धुणी भांडी कपडा लत्ता समदं करेन बघा. ए बया, माझ्या घरी ढीगभर काम करणाऱ्या बाया पडल्यात, त्या तुला कुठं नेऊन ठेवू मी? मग कसलं काम साहेब? मी काय म्हणतो बघ, पटलं तर. तुझा नवरा असा हाय बेवडा, त्यात हे पोर आणि अंगावर कर्ज आणि ह्याचा खर्च तू एकटी कशी करणार? आणि त्यातही तू अशी जवान, तुझी ती जवानी का बरबाद करतेस? बघ एकदा माझ्याकडे, एकदम सुखात ठेवेन तुला राणीसारखी. ये फक्त माझ्या मांडीवर येऊन बस बघ. तुझं सगळं ठीक होईल. तुझं सगळं ठीक होईल. त्या बेवड्याला पण नाही कळणार. एकदा फक्त मिठीत ये, सगळी गरिबी हटेल तुझी. ती पण कायमची आहे. मंजूर? मंजूर? कायमची आहे. मंजूर? काय बोल आत्ताच. हो नाही बोललीस तरी चालेल. विचार करून सांग, ह्यात फायदा तुझा आहे. सगळं काही भेटेल तुला. साहेब, काय पण काय बोलताय साहेब. कष्ट करून जगणारी आम्ही माणसं आहोत. असा नका बोलू. आणि भले कसाही असू दे, माझा नवरा आहे साहेब तो. असा विचार नका मनात आणू. असा घीण काम मी कधीच करणार नाही साहेब. जा तुम्ही, मी देईन तुमचे उरलेले पैसे थोडे थोडे. बघ, विचार कर, अजून वेळ नाही गेली, नाहीतर उगाच पस्तावशील. बाकी निर्णय तुझा. नाही साहेब, हे सोडून दुसरं कसलं काम बोला, मी करेन. पण असा विचार नका मनात आणू. जा तुम्ही साहेब, उद्या पगार झाला की देईन आणून तुमचे पैसे. बरं बरं, जाऊ दे आता. आलेली संधी तू सोडतेस, साक्षात येणाऱ्या लक्ष्मीला ठोकरतेस. बाकी तुझी मर्जी. अजून नाही वेळ गेली. आज रात्रीपर्यंत विचार कर आणि मला सांग सकाळी काय ते. नाही साहेब, आम्ही गरीब हाव पण लाचारी नाय. एक वेळ उपाशी झोपू पण असे घाण काम नाही करणार मी. आणि मला विचार करायची गरज नाय. मी देईन तुमचे पैसे. ठीक आहे, तुझी मर्जी. चल येतो मी. उद्या आणून दे पैसे. हो. तो उठतो आणि दरवाजाजवळ जातो जायला आणि ती आपल्या कामाला वळते. तेवढ्यात तिचा हात पकडतो. साहेब, काय करताय? सोडा माझा हात. नाय सोडणार. मला तू हवी आहेस. चांगलेपणी सांगतोय, नाय ऐकत. मी जिद्दी माणूस हाय, तुला माहीत हाय नव्हं? जी गोष्ट मला आवडते ती घेतल्याबिगर मी गप्प बसत नाय. सोडा साहेब, मी तुमच्या पाया पडते, सोडा मला. नाय सोडणार. तुझ्या या रसरसल्या जवानीचा एकदा मला स्वाद घेऊ दे. आज लय दिवसापासून वाट बघत होतो या संधीची. गपगुमान तयार हो, नाहीतर जबरदस्ती करेन मी. नाही साहेब, सोडा. आयला चांगला सांगतोय ऐकत नाय. तू थांब आता, बघतो कशी माझ्या तावडीतून सुटतेस ते. जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो पण ती स्वतःला सावरून ती त्याच्या डोक्यात काठी घालते. जोरात ओरडत, चल निघ नालायका, आमची इज्जत रस्त्यावर पडले का कुणी बी यायचं आणि लुटायची. तो परत झुंजायचा प्रयत्न करतो. कोयता घेऊन, थांब तिथेच, एक जरी पाऊल टाकलं ना तर नरड्याचा घोट घेईन मी. चालता हो. तो, आज वाचलीस माझ्या हातातून, पण लक्षात ठेव, जातो आता, पण एक दिवस नाही तुझी जवानी लुटली तर नाव नाही लावणार. तो निघून जातो. जाग्यावर तिथेच बसून रडवलेल्या स्वरात, देवा काय हे जगणं दिलंस मला, काय हे भोग माझ्या नशिबाला. असे दिस दाखवण्यापेक्षा मरण दे देवा, मला मरण दे. रस्त्याने जाताना, सावकार एवढी हिंमत तिची, मला नाय बोलली आणि माझ्यावर वार करायला उठली. एक ना एक दिवस दावतो तुला माझा इंगा, मग कळेल सावकार कसा हाय तो. लक्ष्मी, लक्षात ठेव, हा सावकार तुझ्याकडून पैसे वसूल करेल, ते पण व्याजासहित. त्याबरोबर तुझी ही जवानीही लुटेल, लक्षात ठेव. मला मारलं काय, बघतो तुला. 2 दिवसानंतर. काय रे तुक्या, कुठं चाललायस? नाय कुठं मालक. दारू ढोसायला व्हय? अरं लेका, किती दारू पिशील? नाय मालक, थोडीशी घेतली. ती त्यात काय पण नाय होत. माझं अजून असती तर बरं वाटत असतं. अरे वाघ आहेस तू वाघ. तुझ्यासारख्याला काय एवढीशी बॉटल म्हणजे पाणी रे पाणी तुझ्यासाठी. चल पाजतो तुला. मालक, तुम्ही पण. अरे चल रे, तू माझा खास माणूस आहे, चल तू चल. मग कसा काय चाललाय तुझं पोरबाळ ठीक ना? हो मालक, तुमच्या कृपेने समदं ठीक आहे. अरे माझी कसली कृपा, मी साधा माणूस. अडलेल्यांना मदत करणं म्हणजे पुण्याचं काम रे, म्हणून करतो. छोटीशी मदत, बाकी काय नाय रे. आणि गाढवा बाकी काय नाय रे. आणि गाढवा तू एवढा धडधाकट, किती दिवस बायकोच्या जीवावर जगणार? ती बिचारी राब राब राबतेय, काय करून ठेवलीयस तिची हालत. तू पण काय तरी कामधंदा कर, मग तिला पण मदत होईल. बिचारी किती सुकून गेलेय. हो साहेब, बघा कुठं काम असेल तर. आता कसा बोललास, चल उद्या नक्की काम बघतो. तुला मेहनत करायची आणि खूप पैसे कमवायचे. हो साहेब. आता बघ माझं तुमच्यावर कर्ज आहे. हो साहेब. मग मला पण सारखं तुझ्या घरी जाऊन मागायला कसंतरी वाटतो रे. बिचारी हात जोडते रे माझ्यासमोर, लय बेकार वाटतं मला. लय बेकार वाटतं रे मला. पण काय करणार, व्यवहार म्हटलं की व्यवहार येतोच. आणि नसले पैसे तर नाही मागत. हा, मी तसा पण मला कळतो सगळं. बिचारीची दया येते रे मला. हो साहेब, देऊ हळूहळू. द्या आरामात, काहीच घाई नाही मला. आता चल, तुझी उतरली असेल थोडीशी मार, मग चांगलं वाटेल तुला. नको साहेब. अरे चल रे. मी काय म्हणतो तुक्या. काय साहेब? माझ्याकडून उधारीवर पैसे घेतले होतेस, कधी देणार म्हणतो? मालक, देतो थोडे थोडे आता. तुम्हीच म्हणालात की दे आरामात, घाई नाही. हसत. अरे घाबरला की काय? मस्करी करत होतो रे. अरे वेड्या, तू काय देणार पैसे? काही कमावतो का तू? साहेब, माझी बायको देईल पैसे, कालच तिचा पगार झालाय. काय घाई नाही रे, असंच बोललो मी. बाकी वसुली तर तिच्याकडूनच करणार मी. तू नको काळजी करू. चल तुला आज मी पाजतो. अहो नको साहेब. अरे चल, जेवढी पाहिजे तेवढी पी. त्याला घेऊन जातो. अण्णा, आज मोठे शेठ आलेत, जेवढी लागेल तेवढी दारू वता याच्या नरड्यात, अगदी जीव जाईपर्यंत. कसलीच कमी पडू द्यायची नाही, समजलं? हो शेठ. वा तुक्या, आज तुला लॉटरी लागली. शेठ तुला पाजतात आज. ये बस तुक्या, आज पाहिजे तेवढी पी, मज्जा कर. काउंटरला जाऊन. अण्णा, जेवढी मागेल तेवढी द्या, समजलं का? हो शेठ. पण पैसे? अरे मी आहे ना, आज माझ्याकडून त्याला पार्टी. काय कमी नाही पडलं पाहिजे, समजलं? मला एक काम आठवलं, जरा मी जाऊन येतो. ह्या तुक्याच्या नादात विसरून गेलो होतो. काम लय अर्जंट हाय. किती हिसाब होईल ते लिहून ठेव, आल्यावर देतो पैसे. हो शेठ. ए तुक्या लेका, पाहिजे तेवढी पी, तोपर्यंत मी येतो वसुली करून. आणि तो निघून जातो. दुकानाचा मालक, बोला तुकाशेठ, किती बॉटल आणू बोला. आधी दोन बॉटल सोबत मस्त चकणा घेऊन ये. हो हो, आणतो. ही घ्या साहेब, पॅक भरून देऊ का? नको नको, मी घेतो. आणि दारू प्यायला सुरुवात करतो. दुसरा बेवडा, अरे वा, आज तुझी मज्जा आहे. आज सावकार दारू पाजतोय. हो ना, नशीब लागतो रे. आम्ही पण येऊ का कंपनी द्यायला?
नको नको, तुम्ही तुमची पुढ्यात आहे ती प्या. तेवढ्यात बाहेरून एक माणूस येतो. अरे वा, आज तुक्याशेठ लवकर बसले प्यायला, ते पण दोन बॉटल घेऊन. ए तुक्या, बसू का इथं? हो बस की लेका. आणि काय मग तुक्या, आजकाल शावकारासोबत फिरतोयस, लय वजन वाढलंय तुझं. नाही रे, शावकार रस्त्यात भेटले, बोलले चल पाजतो तुला आणि आले घेऊन. आणि तुक्या, कसला रं पैशाचा वार्ता चालला होता? कसला नाही रं, शेठकडून कर्ज घेतलं होतं ना, त्याचं अजून बाकी आहेत ना, कधी देणार विचारत होते. लेका, तू कामधंदा करत नाही, मग पैसे कुठून देणार? मी थोडं पैसे देतो, बायको देते. मग शावकार कुठे गेलं तुला टाकून? माहीत नाही, पण जाताना बोलले येतो वसुली करून. असेन कुठंतरी वसुलीचा काम, गेले असतील वसुली करायला. अरे तुक्या, काय लेका, एवढा चांगला गडी तू आणि बायको पैसे देणार, शी थू तुझ्यावर. अरे पण लेका, मी शावकाराला तुझ्या घरच्या दिशेने जाताना बघितली घाईघाईने. हो का, मग गेले असतील घरी पैसे वसुली करायला. आजचे दारूचे पैसे शेठच देणार आहेत. आज मी खूप पिणार. अरे तुक्या, येड्या माणसा, तो तुझ्या घरी गेलाय. हो जाऊ दे मग. अरे समजत कसं नाही तुला, शावकार एक नंबरचा कंजूस माणूस, एक रुपया कधी सोडणार नाही. पैशासाठी तो खून करायला पाठीपुढं बघत नाही आणि आज तो तुला दारू पाजतोय आणि तो तिकडे घरी गेलाय. अरे जा तू पण घरी, नाहीतर लय विकृत माणूस आहे तो, पैशासाठी काहीही करेल. खूप संसार त्याने उद्ध्वस्त केलेत. तुला दारू पाजलंय म्हणून काहीतरी डाव असेल त्याचा, जा तू. गप रे, अरे पंचपक्वान्न समोर असताना सोडून मी कुठं बी जाणार नाही. तुक्या ऐक माझं, नाहीतर गमावून बसशील सगळं. गप बस रे, मला पिऊ दे, अशी संधी कधी मिळत नाही मला. आज भेटलंय, आज खूप पिणार मी. लेका, असा नको करू, जा तू घरी, बिनकारण शिवाय दारू नाय पाजणार तो, जा तू पळ नाहीतर सगळं गमावून बसशील रे. जा तू इथून, मला पिऊ दे, जाऊ दे, मी तरी कुणाशी बोलतोय. मर, पी पाहिजे तेवढी आणि हो बरबाद. लावलीस रे संसाराची वाट लावलीस तू. दुपारची वेळ, पोरं घरात खेळत असती, ती कामावरून येते. चला, माझ्या पिल्ल्यांना भूक लागली असेल ना, ये मायने बघ काय आणलंय ते, या माझ्या लेकराला भूक लागली असेल ना खूप, ये माय जवळ ये. अरे हे काय खातस, कोणी दिलं हे तुला? किती येळ तुला सांगितलं की दुसऱ्यानं दिलेलं खायचं नाही म्हणून. पिशवी खाली ठेवायला वाकते तेवढ्यात, सोड सोड, कोण आहे, सोड मला. मी हाय, आज बरी घावली तावडीत, आज नाही सोडणार तुला. मुडद्या, त्या दिवशीचं नाय पुरलं तर आज परत आलायस, थांब दावते तुला.
दोघांची खूप खटपट होते. पण त्याच्या शरीरासमोर तिचं काहीच चालत नाही. क्षणात कसं आभाळ फाटतं तसा तिचा तो जणू तुटून पडतो. जपलेली इज्जत क्षणात भ्रष्ट होतं. तो कपडे घालत, तुला बोललो होतो ना की तुझ्या जवानीचा स्वाद घेणार. आज झालं माझं स्वप्न पूर्ण. आता तू रांड झालीस माझी. चांगली भाषा सांगितली तर तुला कळली नाय. आता भोग तुझ्या कर्माची फळं. अंगावर पैसे फेकतो. हे घे तुझी आजची कमाई. मला फुकट खायची सवय नाय. आणि हो, आज जे काय झालं ते बाहेर कुणाला बोललीस ना तर तुझ्या नवऱ्याला जिता नाही ठेवणार. समजलीस? मी माझ्या मन होईल तेव्हा परत येईन. गपगुमान झोपायला तयार व्हायचं. आरडाओरडा केला ना तर तुझा नवरा, समजलीस ना तू? तो निघून जातो. त्याच जागी बसलेल्या अवस्थेत आपले कपडे व्यवस्थित करीत आपल्या निपचित पडलेल्या मुलाच्या देहाकडे एकटक पाहत असते आणि जोराचा टोह फोडते. नाही माझ्या बाळा, काय झालं तुला? जाऊन पोराला उठवण्याचा प्रयत्न करते. पण तिचं ते मूल कायमचे ते झोपलेलं असतं. कधीच नव्हती न उठण्यासाठी. ए बाळा, उठ ना रे. ही बघ तुमची माय खायला घेऊन आले. उठ ना लेकरा उठ. झोपलास काय बघ. तुझ्यासाठी कुरकुरे चॉकलेट आणलंय. उठ ना रे बाळा उठ. बघ तुमच्या मायेची इज्जत लुटले त्या भडव्याने. तू तरी उठ, बदला घे त्यांचा. अरे चांडाळा, कुठे आहेस तू? तुला फक्त जेवायला आणि झोपायला बायको पाहिजे. पण आज तो लांडगा तिच्या शरीराचे लचके तोडत होता तेव्हा कुठे उरपाटला होतास रे? संपले रे, सगळं संपलं. आपल्या बाळाला पण मारलं रे त्याने. मी पण संपले रं. इज्जत लुटली रे माझी, लुटली. तो आज आला, पुन्हा येईल आणि या शरीराचे लचके तोडेल. काय करू मी? उठून आरशासमोर उभी राहते. स्वतःशी बोलत जोरजोरात किंचाळते. नाय नाय, काय झालं माझं देवा? काय मी केलं होतं तुझं वाईट? सांग ना मला या नरकयातना दिल्यास. मध्येच जोरात हसत. थू तुझ्यावर. हा तुझा पवित्र देह परपुरुषाने भोगला. कुठे कुठे कमी पडलीस तू? बघ बघ तुझा काय अवतार झालाय तू. तुझं लेकरू पण झोपलं कायमचं आणि तुझा नवरा तिकडं मज्जा करतोय. हे कुणाला माहीत पडलं तर नाचक्की तुझीच होईल. कुणाला बी तोंड दाखवायच्या लायकीची नाही राहिलीस तू. अशुद्ध झालीस का? तुझं सौंदर्य एवढं चांगलं होतं का ते परपुरुषाला आवडलं? काय करशील हे विटाळलेले शरीर घेऊन? हो मुक्त कायमची. ही दुनिया स्वार्थी आहे. इथे जागोजागी स्वापदे उभी राहतील तुझ्या शरीराची लचके तोडायला. नाही सोडणार तुला ते. चाळण करतील तुझ्या देहाची, लचके तोडतील तुझे, तुकडे तुकडे करतील तुझ्या चेहऱ्याचे, तुझ्या देहाचे.
विटंबळीस तू जगून काय करणार? तू जा निघून या स्वार्थी दुनियेतून. आणि हातातल्या कोयत्याने स्वतःवर वार करते. दारू जास्त पिल्यामुळे तो हँग झालेला असतो. उठण्याची ताकद नसल्यामुळे दरवाजातूनच सरपटत आतमध्ये जातो. लक्ष्मी, लक्ष्मी, काय केलंस हे? बोल ना गं, अशी गप्प का? बोल ना, उठ ना गं, बघ मी आलोय, मला भूक लागले, जेवण वाढ ना. ए लक्ष्मी, ते बघ आपलं बाळ झोपलंय, आता उठेल आणि रडेल आई आई म्हणून, त्याच्यासाठी तरी उठ ना गं. ए लक्ष्मी, लक्ष्मी, मला माफ कर लक्ष्मी, तुझा मी अपराधी आहे गं. होतीस तेव्हा तुझी कदर नाही मी केली. या बाटलीच्या नादी लागून दारूच्या नशेसाठी आपल्या सोन्यासारखा संसार मोडला. गोंडस बाळ त्यांचाही विचार नाही केला. माझी बायको लक्ष्मी होती घरची, पण नाही समजून घेतलं तिला मी. जनावर माझ्यासमोर तिचे लचके तोडत होता, पण काय नाही करू शकलो मी. माझा संसार मीच उद्ध्वस्त केलं. सगळं माझ्या डोळ्यासमोर झालं, पण मी काहीच नाही करू शकलो. रडत वाईट दारू वाईट नको. रडत वाईट दारू वाईट नको. दारू वाईट आहे, नको मला तो विष ज्यामुळे माझं सगळे कुटुंब सोडून गेले. उठून मुलाकडे जातो. ए बाळ, तू तरी उठ ना रे. बघ बाळा, कधी तुला कुशीमध्ये नाही रे घेतलं, पण आज तुझा बाबा तुला आज कुशीत घेऊन बसलाय. बोल माझ्याशी, हस ना मला बाबा, बोल. ए बाळा, उठ ना. मी कामधंदा करतो नाही म्हणून तुझी माय पण रुसले. तू तरी नको रागावू रे बाळा बापावर. ए बाळा, उठ ना. पोराला घेऊन तिच्या जवळ जात आहे. लक्ष्मी, ये ना परत. बघ मी दारू सोडली आणि शपथ आता नाही पिणार गं. रागावलीस बघ तुझा नवरा तुझी समजूत काढतोय. खूप मेहनत करेन, रात दिन काम करेन, पण बोल ना माझ्याशी. लक्ष्मी, माझी लक्ष्मी, तुझ्याशिवाय सुन सुन्न आहे ग हे घर. ये ना ग लक्ष्मी. रागाने, शावकार, नाही सोडणार तुला. माझं घर उजाडलंस, तुला ही जित्ता नाही सोडणार. हे रक्ताने माखलेले हात सुकायच्या अगोदरच तुझा नाही जीव घेतला तर माझ्या बायको पोरांच्या आत्म्याला शांती नाही भेटणार. शावकार रागाने कोयता घेऊन बाहेर पडतो. कुठं लपलास, बाहेर ये तू. तुझ्या अत्याचारामुळे आज लय जणांचे संसार उद्ध्वस्त झालीत, पण आज शेवटचा. ह्या पुढे नाही होणार कुणावर अत्याचार. आज संपवणार तुला. आणि पाठमोऱ्या चालणाऱ्या शावकाराला, नराधमा, माझं घर उजाडलंस. छातीवर कोयत्याने वार करतो. शावकार रक्ताच्या थारोळ्यात पडतो. त्याच्या छातीवर बसून जोरजोरात वार करतो. ओरडत शावकार जागीच गतप्राण होतो. लक्ष्मी, बघ तुझा बदला घेतला मी. बघ, पैसा पैसा करून आणि दुसऱ्यांच्या आया बहिणीची इज्जत लुटणाऱ्याला आज मी कायमची झोपवली.
आज मी कायमचं झोपवलं आणि तिथून निघून जातो. काय केलं मी आता? मी कुठं जाऊ आता? घरी वाट बघणारं तर कुणीच नाही. जेव्हा होते तेव्हा त्यांची काळजी नाही केली, पण आता संपलं सगळं. कुणाकडे बघून जगू मी? कुणासाठी जगू मी? माझी लक्ष्मी आणि माझं बाळ मला सोडून गेले. माय बाप हो, विनंती करतो तुम्हाला मी. बॉटल आहे ना, या काही वेळेचा आनंद आहे पोटात असेल तर फक्त स्वतःला आपण राजा समजतो, पण त्याच आनंदाने आज माझ्या सोन्याचा संसार उद्ध्वस्त केला. काहीच नाही राहिलं मागे, संपलं. म्हणून सांगतो, हा विष नका पिऊ. होत्याचं नव्हतं होतं सगळं. क्षणाचा आनंद मिळतो, पण कायमचं आयुष्यभराचं दुःख देऊन जातो. काय होतं माझ्या लक्ष्मीचं अस्तित्व? हेच की स्वतःचं मन मारून आमच्यासाठी जगली, पण जाताना वेदना, अत्याचार आणि दुःख घेऊन गेली. कायमची गेली, कायमची गेली. आता ती नाही ह्या दुनियात. ती गेली नजरेआड गेली. आता नाही येणार परत, कधी नाही दिसणार कधी. ती गेली पण कधी नाही येणार परत, कधी नाही दिसणार कधी. ती गेली, पण आता उरले फक्त तीचं अस्तित्व, तीचं अस्तित्व. रडत रडत. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.